नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत तैबीड या ठिकाणी आज.
चालू आहेत. एक कृष्णा तलाव आहे, कोयना तलाव आहे, त्याचे सुशोभीकरण, उत्तरेचा बुरुज बांधणीचं काम हाती घेतलेलं आहे. त्यासाठी कराडचे तहसीलदार तत्कालीन विजय पवार साहेब यांनी जो काही खर्च येईल तो देण्याचे ठरवलं आहे पवार कुटुंबियांच्या वतीनं. ते पण धनादेश त्यांनी आपल्याकडे दिलेला आहे आणि त्याचं काम पण चालूच आहे सध्या. आता वर गेल्यावर ते आपण काम पाहू शकतो.
तर मंडळी, आपण सर्वांनी पाहिलं की गडाचं अतिशय सुंदर असं सुशोभीकरण आपल्या सैदापूरचे मावळे करत असतात. आज आपल्या या ठिकाणी आपण पाहत आहोत की विनायक चौगले सर, जे महानाट्य आपण पाहत असतो त्या महानाट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, त्याचबरोबर संभाजीराजेंची भूमिका आणि त्याचबरोबर शिवा काशीद यांची भूमिका करणारे आपल्या कराडचे सुपुत्र विनायक चौगले सर इथं आलेले आहेत. आज त्यांचंही शूट आहे, कारण त्यांनी आज महाराजांची भूमिका साकारलेली आहे. आपण जाऊया त्यांच्याकडं आणि थोडं जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार.
थोडी माहिती द्या तुमच्याबद्दल. तुम्ही कोणती कोणती महानाट्य करताय, काय काय करताय आणि इतर काही चित्रपट वगैरे काय केले असतील तेही आमच्या प्रेक्षकांना सांगा. भक्तिसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनल आमचा आहे आणि ह्याच्यावर खूप काही भक्तिमय त्याचबरोबर ऐतिहासिक आपण सदैव आपल्या चॅनलवर टाकत असतो, तेव्हा आपली माहिती द्या.
जय शिवराय सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आज आम्ही एका सॉंगच्या निमित्तानं, गाण्याच्या निमित्तानं किल्ले वसंतगडावरती आलोय. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. माझं नाव विनायक चौगुले, गाव कराड. मी शिवपुत्र संभाजी आणि शिवगर्जना या दोन महानाट्यामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांची भूमिका करतो. बाकी शोला जे शंभूराजांचे नाटक आहे त्यामध्ये संभाजी महाराजांची भूमिका करतो, शिवाजी महाराजांची भूमिका, शिवकाशीदांची भूमिका करतो. ऐतिहासिक भूमिका करायचं हे सातारा जिल्ह्यामध्ये जन्म झाला राजधानीच्या, त्यामुळं ते कुठेतरी असेल आणि पूर्वजन्माचे काहीतरी पुण्याई, आई वडिलांचा आशीर्वाद म्हणून शिवरायांची भूमिका करण्याचा योग येतोय. आणि रावरंबा या चित्रपटातून मी खशाबा या जे सात वीर दौडले होते, वीर दौडले सात प्रतापराव गुजर यांच्यावरती तो मूवी आहे. त्याच्यामुळे जे सात वीर आहेत त्यापैकी एक खशाबा नावाचं कॅरेक्टर मी केलंय. तर मंडळी, आज तुम्हाला सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की आमचे मित्र रामभाऊ माळी सर यांनी या वसंतगडासाठी खूप काही केलंय. माणसाला आपलं स्वतःचं घर, स्वतःचं शेत, रान व्यवस्थित सांभाळणं होत नाही, पण हा अवलिया शिवरायांचा, शंभूराजांचा मावळा तो आज एक गड संवर्धनाचं काम करतोय. टीम वसंतगड या टीम या सगळ्या मावळ्यांच्या संगतीने ही पूर्ण अखंड टीम आहे. त्यांचं कार्य जर बघाल तर अप्रतिम आहे. जो गड ढासळायला आला होता, ज्या गडाकडे लोकांचं दुर्लक्ष होतं, तो गड नव्याने जिवंत करायचं काम टीम वसंतगडची टीम आणि रामभाऊ सर करतायत. याचा सार्थ अभिमान आहे. खरंच सर, तुमच्या पाठीशी शिवरायांचा, जगदंबेचा, शंभूराजांचा आशीर्वाद खमके आहे. त्यांच्यामुळे तुम्ही एवढं कार्य करू शकताय. प्रत्येक गडावरती चुन्याचा घाणा असतोच असतो, तो गड बांधण्यासाठी लागतो. तो कित्येक गडावरचा नाहीसा झालाय, दिसत पण नाहीये. या गडावरती पण होता, आम्ही याच्या आधी पण फिरायला आलो होतो आणि आताही येतो गड बघायला, पण त्याच्या आधी तो चुन्याचा घाणा पूर्ण संपत आला होता. या टीम वसंतगडने तो परत नव्याने चालू केलाय. सह्याद्री प्रतिष्ठानशी संलग्न होऊन जो काय बुरुज, जी तटबंदी पडली होती ती नव्याने उभा करण्याची जिम्मेदारी यांनी घेतलेली आहे. तर माझं जे जे लोक हा युट्यूबचा व्हिडिओ जे बघत असतील त्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे, त्यांनी येऊन एकदा गड पाहावा.
ज्या गडावरती शिवरायांचं वास्तव्य झालं होतं कधी काळी, जो किल्ला हंबीरराव मोहिते, सर सेनापती हंबीरराव मोहिते, ज्यांनी दोन राजांच्या काळात सर सेनापती पद भोगलं, त्यांचं हे तळबीड गाव आणि त्याच तळबीड गावच्या इथे वसलेलं हे किल्ले वसंतगड. तर सगळ्यांना विनंती आहे, गडावरती या, गड बघा आणि त्यातनं संवर्धनासाठी जर तुम्हाला काही करता येईल तर ते करा. प्रत्येक रविवारी सकाळी इथे गड संवर्धनाचं काम चालू असते. हजारो लोक येतात. रविवारची प्रत्येकाला सुट्टी असते. ती सुट्टी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी न घालवता ती गडावरती घालवावी घालवावी गडाचं संवर्धन व्हावं यासाठी रामभाऊ सर आणि त्यांची टीम कार्यरत राहते. आणि कॉलेजवरच्या मुली मुलं ते स्वतः स्वखर्चाने येऊन त्यांच्यासाठी जर काही सोय नसेल तर टीम वसंतगड त्यांच्यासाठी गाडीची अरेंजमेंट करते, खाऊची अरेंजमेंट करते आणि गडावरती संवर्धनाचं काम करते. तर तुम्हा शिवभक्तांना एकच विनंती आहे, एकदा गडावरती येऊन तुम्ही पाहून जावा. तर तुम्ही प्रत्येकाने जे जे हा व्हिडिओ बघताय त्यांनी गडावरती येऊन एकदा गड पाहावा एवढी विनंती. येत्या एकोणीस फेब्रुवारीच्या निमित्त, शिवाजी महाराजांच्या शिवजयंती निमित्त आपल्या धन्याचं, आपल्या राजाचं एक सेवा करायची मौका आम्हाला मिळालाय. आमची टीम, आमचे गुरुवर्य सर, आमचे मोठे बंधू अजय पाटील जे जगा फेम आहेत, एक कराडच्या भागात, कराड तालुक्यात एक उत्कृष्ट आर्टिस्ट म्हणून, एक चांगला माणूस जीवाभावाचा म्हणून फेमस आहेत, ते एका नव्या भूमिकेत, एका नव्या लुकमध्ये तुम्हाला दिसतील. आमचे सर बाबा चव्हाण हे वेगळ्या भूमिकेत येत आहेत आपल्या समोर, हेही तुम्हाला ते दिसतील. तर तुम्ही आवर्जून आमचं एकोणीस फेब्रुवारीचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी एक गाणं बनवलंय, एक कवन बनवलंय, ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर तुम्ही सर्व प्रेक्षक मायबापांनी ते गाणं बघावं आणि त्याच्या कमेंट, त्याचा प्रतिसाद आम्हाला द्यावा. जेवढं तुमच्या यांनी व्हायरल करता येईल तेवढं करावं. जय शिवराय.
जय शिवराय. तर मंडळी, आता आपण सर्वांनी पाहिलंच, आता आपण गड चढतोय आणि वर गडावरती गेल्यानंतर काही दृश्य आपण.
खडतर आहे. नक्कीच या ठिकाणी गडाचं संवर्धन झालं पाहिजे, पायऱ्या वगैरे झाल्या पाहिजेत. तर मंडळी बघा, अतिशय सुंदर असा गड पाहायला आपण निघालेलो आहे. आणि बघा सुंदर अशा वाटा आहेत. पूर्वी कशी लोक या गडावर चढली असतील. आत्ता इथंपर्यंत येतोपर्यंतच आम्ही चार ते पाच वेळा बसलो. आणि जे मगाशी आपल्याशी बोलत होते, आपल्याकडे जर गोमाता असतील तर कुणीही.
दरवाजा, पश्चिम दरवाजा. या ठिकाणी आपण बघतोय विहीर आहे, गोडे पाणी. मंडळी बघा, आता आपण आलेलो आहोत, गडावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी चंद्रसेन महाराजांचं मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये जायचं आहे. इथं पाहतोय आपण नंदी आहेत. आमचे सर्व कलाकार वेशभूषा इथं चालू आहे. तर या मंडळी आता आपण दर्शन घेऊया.
गणेश दादा.
अतिशय पौराणिक मंदिर, जुनं पूर्ण दगडी बांधकाम, एक एक दगड घडवून असे हे बांधकाम आता पाहतोय आपण. आपण आलोय एक मंदिरामध्ये, पाहू शकता या ठिकाणी. आणि आपले माळीभाऊ या ठिकाणी आहेत. माळीभाऊ, थोडी मंदिराविषयी माहिती सांगा, मूर्तीची वगैरे.
जय शंभूराजे. ही मूर्ती आहे चंद्रसेन महाराजांची. चंद्रसेन महाराज हे रावणाचे भाचे म्हणजे शूर्पणखेचा मुलगा, त्यांचा तो तो राजा होता. इथं तपस्येला बसलेला होता.
रामायण काळात प्रभू राम, लक्ष्मण आणि सीतामाई गडावर आलेल्या वास्तव्याला, त्यावेळेस तिथं तपस्येला बसलेले चंद्रसेन महाराज हे एका झाडीचं बेट तयार झालेलं तपस्येला बसून. त्या बेटात काहीतरी हालचाल झाली म्हणून लक्ष्मणाने हातातील शस्त्राने घाव घातला आणि त्या घाव घालण्यात घालताना चंद्रसेन महाराजाचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तुटले गेले. ते आजही तुम्ही त्या त्याची प्रतिमात्मक बघू शकता की दोन ह्या मूर्तीला दोन हात दोन पाय नाहीत.
नाही येत.
आणि साईडला आहे जानाई देवीचं मूर्ती आणि इकडे दोघे शरीराचे मूर्ती. ह्या मंदिराचं बांधकाम हे बऱ्यापैकी तुम्हाला हेमाडपंथीय असं दिसतंय. जुन्या काळातच ह्याचा जीर्णोद्धार हे देखील झालेला आहे. अशा हा हे पूर्वीचा दरवाजा,
पूर्वीचा दरवाजा या ठिकाणी आपण पाहतोय.
हा हे आहे चंद्रसेन महाराजाचा हे घोडा आणि हे त्यांची निद्रा स्थानची जा जागा.
खूप सुंदर असं पौराणिक मंदिर आज आपण पाहतोय किल्ले वसंतगड या ठिकाणी. तर मंडळी, आता आपण पाहत आहोत की उत्तरेकडील
तिथला आता आपण जे जाणार आहे ना तिथला बुरुज हा असतो स्वराज्याचं निशाण असला सोन्यासारखं.
या आपले किल्ले वसंतगड या ठिकाणी शूट चालू आहे. हे आपले आपल्या कराडचे सुपुत्र विनायक चोगले सर महाराज, त्याचबरोबर बाबा चव्हाण.
तर अतिशय सुंदर असा गड आपण पाहतोय, वसंतगड. खूप मोठं पठार आहे. खरंच गडावर आल्यानंतरच कळतं की गड कसा आहे. तर मंडळी, रिदम म्युझिक आपल्यासाठी घेऊन येत आहे विक्रम हावळे दिग्दर्शित, निर्मिती, गीतकार, संगीत समीर चाऊस, शाहरुख चाऊस, क्रिएटिव्ह डिरेक्टर आनंद चव्हाण, कोरिओग्राफर महेश रोकडे. तेव्हा नक्की पहा.